एवढ्या दिवसातून मला जो रिझल्ट भेटला तो ह्या वर्षी 2024मध्ये भेटला. कारण जैविक वापरल्यानंतर काय होतं आणि रासायनिक वापरल्यानंतर काय होतं हा फरक मला आत्ता जाणवला. इथून पुढं माझी सगळी शेती जैविकच राहणार.
शेंडेवाडी गावचे बायोमीचे प्रगतशील शेतकरी Arjun Walunj यांनी उन्हाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड केली होती. वाळुंज नाना हे दरवर्षी रासायनिक खतं औषधे वापरून शेती करत होते, परंतु 2024 मध्ये त्यांनी प्रथमच बायोमीच्या तंत्रज्ञानाने जैविक शेती केली.
संपूर्ण बायोमी वापरेले, याच्यामध्ये ते केमिकलचं जे आहे एक पण वापरलेलं नाही आहे. ह्या प्लॉटला अजून कोणतंही खत सोडेल नाही किंवा 19-19सुद्धा सोडेल नाही आहे.
बायोमीचे प्रॉडक्ट वापरल्यानंतर त्यांना त्यांच्या टोमॅटोच्या फडामध्ये आमूलाग्र बदल दिसू लागला. त्यांच्या पिकावर कुठल्याही प्रकारचा रोग राहिला नाही.
हा प्लॉट आहे 40 दिवसाचा, हार्वेस्टिंग अजून 20 दिवसांनी करायची. बायोमीचं प्रोडक्ट जेव्हापासून वापरले तेव्हापासून मरही थांबली, bhurii थांबली, करप्या पण नाही. करप्याचे पावडर फक्त मारताना तुमच्या बायोमीच्या औषधामध्ये कोणतीही नॉर्मल पावडर घेऊन फवारलेली आहे.
दरवर्षी रासायनिक खतं औषधांमुळे त्यांचा लाखो रुपये खर्च व्हायचा, परंतु त्यांनी पहिल्यांदाच शेतात बायोमीचे प्रॉडक्ट वापरले आणि त्यांची खर्चामध्ये बचत झाली.
नेहमीच्या तुलनेमध्ये निम्मा खर्च झाला. गेल्या वर्षी माझा 80,000 रुपये खर्च झाला होता. चालू वर्षी माझा आता 35,000 रुपये खर्च आहे आणि 35,000मध्ये माझे डबडे औषधं शिल्लक आहेत बायोमीची, त्याच्यामध्ये संपूर्ण माझा माल निघून जाईल तरी ते औषधं शिल्लक राहतील. कारण मी एकदाच आणलेले 10 डबडे आणलेले आहेत. विषमुक्त शेती झालेली आहे. तुम्ही कोणालाही tambat खाऊ घाला किंवा तुम्ही कुठेही बाहेर चेक करून बघू शकता का याच्यामध्ये केमिकल आहे किंवा नाही आहे, हे छाती ठोकपणे सांगू शकतो.
आज वाळुंज नाना हे बायोमी वापरून Residue free शेती करत आहेतच, परंतु ते तरुण शेतकऱ्यांना आवर्जून सांगतात.
तर मी आजच्या तरुणांना सांगू इच्छितो का तुम्ही जैविक पद्धतीनं शेती जर केली तर तुम्ही कधीच तोट्यात जाणार नाही.
संशोधनातून समृद्धीकडे, सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.